श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini ninety point eight F M, कृषी संस्कारदायिनी Phule Krishi Vahini. घराघरात, जनाजनात, मनामनात radio Phule Krishi Vahini ninety point eight F M. आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, रब्बी हंगाम अगदी आपल्या जवळ येऊन ठेपलेला आहे. आपल्या सर्व शेतकरी बांधवांची लगबग आता रब्बी हंगामाच्या ज्वारी पेरणीसाठी लगबग सुरू झालेली आहे. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं आज आपल्या Phule Krishi Vahini ninety point eight F M या स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे मान्य डॉक्टर विजू अमोलिक सर यांना. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
श्रोते हो, डॉक्टर विजू अमोलिक सर हे वरिष्ठ ज्वारी पैदासकार तथा प्रमुख वनस्पतीशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि आपल्याला सांगायला आनंद वाटेल, जवळजवळ बत्तीस वर्षाहून अधिक काळ ते एक प्रभावी संशोधक आणि एक शास्त्रज्ञ म्हणून वनस्पतीशास्त्र विभागातील विविध पदांवरती ते कार्यरत आहेत. आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की रब्बी ज्वारी उत्पादन वाढीची पंचसूत्री. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ज्वारीची लागवड केल्यानंतर त्याच्या उत्पादनामध्ये सातत्यानं वाढ होण्यासाठी त्याची पंचसूत्रीचा अवलंब करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि अगदी या विषयाला अनुषंगानेच आज आपण रब्बी ज्वारी उत्पादन वाढीची पंचसूत्री त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आजच्या विषयाच्या अनुषंगाने मला निश्चित आनंद होईल आपल्याला विचारायला की पंचसूत्री म्हटलं की पाच तत्व आली, तर ह्यात नेमकंच महत्त्वाची ही काय पंचसूत्री आहे, आमच्या सर्व शेतकरी बांधवांना काय सांग?
पंचसूत्रीचा जर आपण ज्वारीच्या रबी ज्वारीच्या हंगामात विचार केला उत्पादन वाढीमध्ये, तर ते पाच सूत्र जे आहेत ते पहिलं म्हणजे जमिनीच्या प्रकारानुसार वाणांचा वापर. जमिनीचे जे प्रकार आहेत, हलकी जमीन, मध्यम जमीन, भारी जमीन, याप्रमाणे आपण वेगवेगळे वाण विद्यापीठाने विकसित केलेले आहेत, त्याचा वापर करणे. तर त्याच्यामध्ये या उत्पादन वाढीमध्ये या वाणांचा उपयोग साधारण पंचवीस टक्के आहे. त्यानंतर पेरणीपूर्वीचा ओलावा, कारण रब्बी हंगामातील हे पीक असल्यामुळे पावसाच्या पाण्याला ओलावा करतो, यावर या पिकाचं उत्पादन अवलंबून असतं. पूर्णपणे कोरडवाहू पद्धतीने आपण घेतो, त्यामुळे पूर्ण पेरणीपूर्वी ओलावा साठवण्याचे तंत्र ही दुसरी सूत्री झाली. त्याचा उत्पादन वाढीमध्ये तीस टक्के वाटा आहे.
बर
पेरणीनंतर किंवा उगवणीनंतर आपलं पीक उगवून आलं, बी उगवून आलं, त्यानंतरचा ओलावा, पहिल्या फुलर अवस्थेपर्यंतचा जो ओलावा आहे तो टिकवून ठेवणे हे देखील महत्त्वाची पंचसूत्रीपैकी एक तंत्रज्ञान आहे. ते त्याचाही उत्पादन वाढीमध्ये वीस टक्के वाटा आहे.
बर
आता उरलेले जे दोन सूत्र आहेत त्यामध्ये एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, शेतकरी बांधव या अन्नद्रव्य व्यवस्थापनकडे म्हणजेच खत व्यवस्थापन असेल, इतर व्यवस्थापन याकडे लक्ष देत नाहीत, पण ते देखील लक्षाचा भाग आहे. त्याच्यामध्ये साधारण पंधरा टक्के उत्पादनमध्ये वाढी होतो.
निश्चितच.
त्यानंतर एकात्मिक पीक संरक्षण या देखील या सूत्रीकडे देखील शेतकरी बांधव थोडंसं कमी लक्ष देतात आणि त्याचा उत्पादन वाढीवर दहा टक्के परिणाम होतो, म्हणजे दहा टक्के उत्पादन आपण या सूत्राद्वारे वाढवू शकतो. असे हे पंचसूत्रे आहेत.
निश्चितच श्रोते हो, डॉक्टर अमोलिक सरांनी आपल्याला अतिशय महत्त्वाची ही पंचसूत्री आपल्याला सांगितलेली आहे आणि रब्बी ज्वारीचं लागवड करत असताना किंवा उत्पादन घेत असताना या पंचसूत्रीचा अवलंब करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आपण जो सांगितलं यातलं पहिलं महत्त्वाचं सूत्र म्हणजे जमिनीच्या प्रकारानुसार सुधारित वाण. काय सांगता येईल नेमकं याचं सविस्तरपणे?
गेले पंधरा वर्षापासून महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आणि परभणी येथील कृषी विद्यापीठ, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ हे सातत्याने या जमिनीच्या प्रकारानुसार वाण विकसित करत आहेत. आणि याला गरज पडली अशी की वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनी आहेत आपल्याकडे, हलक्या, मध्यम, भारी. आता याचं प्रमाण जर पाहिलं तर हलक्या जमिनी या जवळजवळ पंचवीस टक्के क्षेत्रावर आहेत, मध्यम जमिनी या पन्नास टक्के क्षेत्रावर आहेत आणि भारी जमिनी उरलेल्या पंचवीस टक्के क्षेत्रावर आहेत. पण यातील जर काही जाती ज्या भारी जमिनीत येणाऱ्या जाती आहेत त्या जर आपण हलक्या जमिनीत पेरल्या तर त्याचं कणीस देखील बाहेर पडत नाही. म्हणजे याचा अर्थ आपल्याला जमिनीच्या प्रकारानुसार जर वाण निवड केली तर मग निश्चितपणे आपल्याला उत्पादनामध्ये वाढ झालेली दिसते. आता पहिली जी जमीन आहे हलकी, तर त्या हलक्या जमिनीसाठी जो वाण आहे तो फुले अनुराधा हा महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेला अतिशय चांगलं उत्पादन देणारा वाण आहे हलक्या जमिनीसाठी. पक्व होण्याचा याचा कालावधी आहे एकशे पाच ते एकशे दहा दिवस आहे आणि याचं भाकरी क्वालिटी, भाकरीची जी कडब्याची प्रत आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे आणि याचं सरासरी धान्य उत्पादन हे साधारण दहा क्विंटलपर्यंत आहे. आणि याचबरोबर शेतकऱ्याला जो महत्त्वाचा कडबा हा जो महत्त्वाचा अंग आहे याचं उत्पादन साधारण तीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टरी आहे. आता त्यानंतर जो जमिनीचा हे आहे वाण आहे तो मध्यम जमीन. आता हे झालं पंचवीस टक्के क्षेत्रासाठी आपण फुले अनुराधा वाण वापरायचा. त्यानंतर मध्यम जमीन जिचं पन्नास टक्के क्षेत्र आहे तर तिच्यासाठी फुले सुचित्रा हे अतिशय शेतकऱ्यांच्या पसंतीला उतरलेला वाण आहे. आवर्षण प्रवण भागामध्ये याचा चांगली शिफारस झालेली आहे आणि याचं पक्व होण्यास साधारण चार महिने म्हणजे एकशे वीस दिवस लागतात. भाकरी कडबा अतिशय उत्तम प्रतीचा आहे. त्याचं धान्य उत्पादन साधारण पंचवीस ते तीस क्विंटल आहे आणि कडबा उत्पादन साठ ते पासष्ट क्विंटल आहे. त्यानंतरची भारी जमीन, भारी जमीनसाठी फुले वसुधा हा अलीकडेच विकसित केलेला वाण आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठाने. हा भारी जमिनीसाठी शिफारस केलेला आहे कोरडवाहू क्षेत्रासाठी आणि बागायत क्षेत्रासाठी सुद्धा. याला देखील एकशे वीस दिवस म्हणजे चार महिने लागतात. भाकरीची, त्याच्यानंतर कडब्याची क्वालिटी, कडब्याची प्रत अतिशय उत्तम आहे. हा वाण खोडकिडा, खोडमाशी, खडखड्या इत्यादी रोगास प्रतिकारक्षम आहे. याचंही उत्पादन कोरडवाहू क्षेत्रामध्ये पंचवीस ते तीस क्विंटल आणि चाऱ्याचं उत्पादन हे साधारण साठ ते पासष्ट क्विंटल प्रति हेक्टर आहे. हा वाण तुम्ही बागायतामध्ये दे ज्यांच्याकडे पाण्याची सोय आहे त्या बागायत क्षेत्रातही घेऊ शकता फुले वसुधा. तर त्याचं उत्पादन साधारण बागायतीमध्ये तीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टरी एवढं येईल.
अगदीच.
त्यानंतर अजून एक बागायती क्षेत्रासाठी जिथे चार पाणी उपलब्ध आहेत म्हणजे पोटरी अवस्थेत, फुलोरा अवस्थेत, दाणे भरण्याची अवस्था, या सर्व चार स्थित स्टेजमध्ये किंवा चार अवस्थेमध्ये जर आपण पाण्याची व्यवस्था केली तर बागायतीमध्ये आपण ही जात घेऊ शकतो.
त्या अवस्थेमध्ये.
ती म्हणजे फुले रेवती. ही अतिशय शेतकऱ्यांना पसंतीच पडलेली बागायती जात आहे. तर ही भारी जमिनीकरता जमीन भारी पाहिजे आणि चार पाण्याची सोय पाहिजे अशा ठिकाणी जात घेऊ शकता. याची एकशे वीस दिवसात ही जात पूर्ण होईल, तिची वाढ पूर्ण होईल आणि त्याचं उत्पादन मात्र बागायती क्षेत्रासाठी चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. कडब्याचं उत्पादन हे मात्र नव्वद ते शंभर क्विंटल एवढं आहे. म्हणजे याच्यावर विश्वासही बसणार नाही, परंतु साहेबराव चिकणेसारखे जे शेतकरी आहात तर ते शंभर क्विंटलच्या पुढे या ज्वारीचं उत्पादन त्यांनी घेऊन सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे हा वाण बागायती क्षेत्रासाठी शेतकऱ्यांनी पसंतीच घ्यावा.
निश्चितच. हं.
त्यानंतर हा वाण खोडकिडा, खोडमाशी, खडखड्या या रोगास देखील प्रतिकारक्षम आहे.
हं. याच्यानंतर सुद्धा जे बाकीचे वाण आहेत किंवा जे हुरड्यासाठी असतील किंवा लाह्यासाठी असतील तर ते सुद्धा कोणते महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेत का किंवा त्यांचे गुणधर्म काय आहेत?
हुरडा फार शेतकऱ्यांसाठी किंवा हा व्हॅल्यू ॲडिशनवाला आहे, शेतकऱ्याचं अधिक उत्पादन देणारा, उत्पादन वाढवणारा आहे. तर अलीकडे हुरड्याचं खूप मोठं मार्केट हे निर्माण झालेलं आहे, बाजारपेठ निर्माण झालेले आहे. त्यात आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने फुले मधुर हा हुरड्याचा वाण विकसित केलेला आहे. तर या वाण अतिशय चवदार हुरडा आहे. हुरड्याचे दाणे बोंडातून सहज सुटतात, म्हणजे साधारण सत्त्याण्णव टक्के त्याचं प्रमाण आहे. आणि साधारण हुरडा पंच्याण्णव ते शंभर दिवसात हुरडा तयार होतो आणि याचं उत्पादन साधारण पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत हा शेतकरी घेऊ शकतो. त्याचबरोबर हुरडा संपल्यानंतर जो कडबा राहील त्याचं देखील आपल्याला पंचावन्न ते साठ क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन येईल.
बर.
त्यानंतर लाह्यासाठी आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने फुले पंचमी हा वाण लाह्यांसाठी विकसित केलेला आहे. त्याचं देखील लाह्या होण्याचं प्रमाण हे सत्याऐंशी ते नव्वद टक्के आहे आणि त्याचंही धान्य लाह्यांचं उत्पादन साधारण बारा ते चौदा क्विंटलपर्यंत येऊ शकतं आणि त्याचं उरलेला जो आहे कडबा त्याचं देखील एक चाळीस ते पन्नास क्विंटलपर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. हा झाला लाह्यांसाठीचं वाहन. त्याचबरोबर आम्ही व्हॅल्यू ॲडिशन शेतकऱ्याच्या उत्पादन वाढीसाठी पापडासाठी देखील ज्वारीची जात विकसित केलेली आहे, फुले रोहिणी. ही फुले रोहिणी जात आहे, ही पापडासाठी आहे. तिचा रंग लालसर आहे, पापडही लाल होतो आणि लालसर रंग असल्यामुळे तो रेखीव असल्यामुळं हा पापडाला खूप मार्केटिंग किंवा त्याला बाजारपेठ उपलब्ध करून देतो आणि चव अतिशय चांगली आहे, पापड फुगतो आणि नाचणीला किंवा नाचणीला जो पर्यायी आहे तर तो हे ज्वारीचा पापड होऊ शकतो. आणि अलीकडेच तृणधान्य वर्षाच्या निमित्ताने नाचणीला जसं महत्त्व आले आहे तसंच ज्वारीच्या, बाजरीच्या या सर्व पापडांना खूप महत्त्व आहे. तर ही जात देखील चांगली शेतकऱ्यांना उत्पादन वाढवू शकते.
निश्चितच शेतकरी बांधवांनो, रब्बी ज्वारीची लागवड करत असताना रब्बी ज्वारीच्या उत्पादनामध्ये पंचवीस टक्के वाटा हा जमिनीच्या प्रकारानुसार सुधारित वाणांचा आहे. आणि डॉक्टर अमोलिक सरांनी सांगितल्या पद्धतीनं आपली जमीन ज्या पद्धतीची असेल, हलकी, भारी, मध्यम, त्या पद्धतीनुसार आपण सरांनी सांगितलेले वाण आहेत आणि त्यांची निवड करायची आहे. सर, हे झालं वाणांच्या बाबतीमध्ये. त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं सूत्र आहे आपण ते पेरणीपूर्वी जमिनीतील ओलावा आणि याचा वाटा देखील तीस टक्के उत्पादन वाढीमध्ये आपण या ठिकाणी नमूद केलं आहे. नेमकंच काय तंत्रज्ञान आहे सर?
पेरणीपूर्वी जमीनचा ओलावा हे खूप महत्त्वाचं तंत्रज्ञान आहे, कारण असं आढळलेलं आहे की हे जर पाणी पावसाचं पाणी उरल्या खरीप हंगामात किंवा पावसाळ्यात पडलेलं पाणी जर आपण साठवलं नाही तर ते ज्वारीच्या वाढीच्या अवस्थेत ते कमी पडतं आणि मग ज्वारीवर त्याचा अनिष्ट परिणाम होऊन उत्पन्न कमी होतं.
हं.
त्यामुळं आम्ही ज्यावेळेस संशोधन करत असताना पेरणीपूर्वीचा ओलावा कसा साठवता येईल किंवा कसा वाढवता येईल यावर संशोधन केलं आणि मग बांधबंदिशीच्या वेगवेगळ्या पद्धती आम्ही संशोधन करत असताना विकसित केल्या आणि त्यात असं लक्षात आलं की दहा बाय दहाच्या आकाराचे आपण जर वाफे केले आणि साधारण पंधरा ऑगस्टला जर हे वाफे सोडले तर येणाऱ्या पंधरा दिवसात महिन्यातला पाऊस तिथं साठवला जाईल, मुरवला जाईल आणि त्या ओलाव्यावर मात्र पुढचं पीक हे आपलं शंभर टक्के यशस्वी होऊ शकतं. आता यासाठी आपण उताराप्रमाणे उताराला आडवे दंड पाडायचे आणि सारे पाडून दहा बाय सा साधारण असा दहा बाय दहा चौरस मीटर आकाराचे साधारण वाफे तयार करायचे आणि पडलेला पाऊस तिथे जमिनीत मुरून ठेवायचा. हे पेरणीपूर्वीचं तंत्रज्ञान आहे. पेरणीपूर्वीचा ओलावा जर आपण साठवून ठेवला तर आपण साधारण तीस टक्के एवढ्या प्रमाणात उत्पादन हे आपलं वाढवू शकतो.
निश्चितच श्रोते हो, खऱ्या अर्थानं ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून आज आपला विषय सुरू आहे रब्बी ज्वारी उत्पादन वाढीची पंचसूत्री आणि आपल्याशी संवाद साधत आहेत डॉक्टर विजू अमोलिक सर, वरिष्ठ ज्वारी पैदासकार तथा प्रमुख वनस्पतीशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. आणि सर अमोलिक सर, आता यानंतरचं जे तिसरं सूत्र महत्त्वाचं आहे की पेरणीनंतरचा जमिनीतला ओलावा आणि पेरणीनंतरला जमिनीतला ओलावा हे तंत्रज्ञान जर अवलंब केला तर वीस टक्के उत्पादनात वाढ होते असं आपण सांगितलं. नेमकंच हे तंत्रज्ञान काय आहे?
पेरणीनंतरचा ओलावा, प्रथम आपण पेरणीची तारीख बघूया. पेरणी पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर या दरम्यान करावी. पेरणी झाल्यानंतर साधारण एक बारा ते पंधरा दिवसाचं पीक झालं आपलं की त्यावेळेस आपण विरळणी करावी. अनावश्यक ते झाडं काढून टाकावी, चांगले चांगले झाडं ठेवावे आणि अनावश्यक ते झाडं कमी करावे, त्याला आपण विरळणी म्हणतो. ही देखील महत्त्वाची आंतरमशागत आहे. त्यानंतर मात्र मग कोळपणी, साधारण तीन कोळपणी आपल्याला गरजेच्या असतात. पहिली कोळपणी आहे ती तिसऱ्या आठवड्याने करायची, ती फटीच्या कोळप्याने करायची, म्हणजे थोडासा खोल अशी गली पडेल आणि मग तिथं पाणी साठवलं जाईल. म्हणून फटीच्या कोळप्याने पहिली कोळपणी करायची ती तीन आठवड्यांनी, दुसरी कोळपणी करायची ती पाच आठवड्यांनी करायची, ती पासाच्या कोळपाने करायची. म्हणजे काय होईल, जमिनीला भेगा पडल्या असतील तर त्या भेगा बुजवल्या जातील आणि जमिनीतून बाहेर पडणारं पाणी हे तिथल्या तिथे साठवलं जाईल. त्यानंतर तिसरी कोळपणी जी आहे ती साधारण सात आठवड्यांनी करायची, ती मात्र दातेरी कोळप्याने करायची. म्हणजे तो जमीनची जी ओली माती आहे ती मुळाला लागेल आणि मग मुळाला ओलावा उपलब्ध होईल. अशा पद्धतीने जर आपण नंतरचा देखील ओलावा साठवून ठेवला, बाष्पीभवन होणारं पाणी अडवलं, पाणी थांबवलं तर निश्चितपणे आपल्याला साधारण पंचवीस टक्के हे उत्पादनात वाढ झालेली आढळून आलेली आहे.
अगदीच. त्यानंतर महत्त्वाचं जे आहे की आपण सांगितलं की शेतकरी बांधवांची या ठिकाणी थोडीशी गडबड होते आणि त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन होत नाही. तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन. सर, नेमकंच हे तंत्रज्ञान काय आहे?
एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना त्याला दिली जाणारी खतं ही फार महत्त्वाची आहेत आणि शेतकरी मात्र तिथेच चूक करतो की तो खतं हे व्यवस्थित देत नाही. आता खतं देताना एक पहिलं सूत्र असं आहे की आपण जे कोरडवाहू क्षेत्र आहे खतं एकदम सुरुवातीला द्यायला पाहिजेत. आपला शेतकरी बांधव त्याकडे दुर्लक्ष करतो, खतं तर टाकतच नाही. म्हणून शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण पेरणीबरोबर कोरडवाहू क्षेत्रामध्ये पेरणीबरोबरच खताची मात्रा ही देणं गरजेचं आहे. आता एक एकराला साधारण एक गोणी म्हणजे चाळीस ते पन्नास किलो नत्रखत म्हणजे फक्त युरिया हा एक गोणी दिला तर उत्पादनामध्ये खूप चांगलं वाढ होईल. त्यानंतर मध्यम प्रकारची जी जमीन आहे हे मी हलक्या जमिनीसाठी सांगितलं. एक गोणी जी आहे चाळीस ते पन्नास किलो आपण पेरणीबरोबर दिलं पाहिजे. मध्यम जमिनीमध्ये मग चाळीस किलो नत्र आणि पन्नास किलो स्फुरद, चाळीस किलो नत्र आणि पन्नास किलो स्फुरद म्हणजे तिथं परत एक गोणी नत्राची म्हणजे युरियाची आणि साधारण पन्नास किलो स्फुरद हे जर दिलं आपण तर ते आपल्याला उत्पादन चांगली वाढ दिसून येईल. आणि बागायती आणि भारी जमीन असेल तर मग शंभर पन्नास पन्नास म्हणजे शंभर किलो नत्र, पन्नास किलो पालाश आणि पन्नास किलो स्फुरद. आता यापैकी जे शंभर किलो नत्रामध्ये पन्नास किलो जे नत्र आहे म्हणजे एक गोणी जी नत्राची आहे युरियाची ते आपण पेरणीबरोबर द्यायची. एक जी राहिलेली गोणी आहे पन्नास किलो हे आपण फुलोऱ्या अवस्थेत त्या पिकाला दिलं गेलं पाहिजे. आणि पन्नास किलो म्हणजे एक गोणी स्फुरदची सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक किलो पन्नास किलो गोणी एक गोणी पालाशची म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे पालाश याची गोणी आपण ही पेरणीबरोबर द्यायची. म्हणजे एकंदरीत हे जर आपण पाळलं म्हणजे हलकी जमीन, मध्य जमीन, भारी जमीन यातील जे रासायनिक खतांचं जे प्रमाण आहे हे जर आपण व्यवस्थित केलं तर आपण निश्चितपणे पंचवीस टक्के उत्पादन हे वाढवू शकतो. त्याचबरोबर जे आपली शेणखत आहे तर जमीन ही सुधारण्यासाठी, जमीन नापीक, जमीन खराब होऊ नये यासाठी आपण प्रत्येक हंगामात दहा बैलगाड्या हे शेणखत हे प्रत्येक वर्षी टाकलं गेलं पाहिजे.
हं.
तर या पद्धतीने आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन जर केलं तर आपल्याला भरघोस अशी उत्पादनात वाढ झालेली दिसेल.
निश्चितच शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचं आहे एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि रबी ज्वारीचं उत्पादन घेत असताना आपण सातत्यानं कटाक्षाने डॉक्टर अमोलिक सर यांनी सांगितलेलं एकात्मिक अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. सर, त्याच्यानंतर अत्यंत दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे पीक संरक्षण. आज जर बघितलं तर सातत्यानं हवामानात बदल होताना दिसतोय आणि हे बदलतं हवामान कधी तापमानात वाढ, कधी का तापमानात घट, एका दिवशी तीन तीन हवामान आपल्याला बघायला मिळतात. सकाळी थंडी असते, दुपारी कडक ऊन असतं, संध्याकाळी पाऊस असतो आणि याच्यामुळे पिकांच्यावरती रोग आणि किडींचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होताना दिसतोय. रबी ज्वारीच्या बाबतीमध्ये एकात्मिक पीक संरक्षण हा देखील आपण महत्त्वाचा मुद्दा त्याच्या पंचसूत्रीमध्ये नमूद केला. नेमकंच एकात्मिक पीक संरक्षण तंत्रज्ञान हे काय आहे?
एकात्मिक पीक संरक्षण म्हणजे किडी आणि रोगांचं व्यवस्थापन.
हं.
आता हे एकात्मिक करायचं आहे. एकात्मिक करताना सुरुवातीला आपण कीड आणि रोग याचा जर आपल्याला प्रादुर्भाव थांबवायचा असेल तर अगदी बियाणं निवडण्यापासून त्यानंतर बियाण्याची बीज प्रक्रिया इथून हे सुरू होतं.
हं. हं. बर.
आता ही बीज प्रक्रिया करताना आपण एक दहा किलोचं एका हेक्टरला दहा किलो ज्वारीचं बियाणं लागतं असं आहे.
हं.
एका हेक्टरला दहा किलो. आता हे दहा किलोचे समान भाग केले आपण, आपल्याला चार एकर करायचे चाळीस किलो लागेल, दोन एकर करायचे वीस किलो लागेल. आपण दहा दहाचे भाग पाडूया. दहा किलो बियाण्याला आपण अडीचशे ग्रॅम ॲझोटोबॅक्टर, अडीचशे ग्रॅम ॲझोटोबॅक्टर आणि पंचवीस ते तीस ग्रॅम हे थायरम पावडर किंवा गंधक असेल, बाविस्टीन असेल याची बीज प्रक्रिया करायची.
हं. बर.
म्हणजे सुरुवातीच्या एक महिन्याच्या काळात आपले पीक हे कीड आणि रोगापासून संरक्षित राहील.
हं.
आता त्यामध्ये प्रमुख किडी जी आहेत खोडमाशी. आता खोडमाशी जीचं जे प्रादुर्भाव आहे आपल्याकडून पेरणी चुकून जर उशिरा झाली म्हणजे पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान पेरणी झाली नाही येणे तेणे कारणावरून तर आपल्याला थोडंसं लांबली पेरणी आपली, तर अशा वेळेस पेरणी जर लांबली तर खोडकिडीचा प्रादुर्भाव येऊ शकतो आणि हा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून एक तर प्रथम बीज प्रक्रिया करणे आणि त्यानंतर खोडमाशीचा पहिल्या आठ ते दहा दिवसात आपल्याला प्रादुर्भाव जाणवला, जी आपली मेन सुरळी आहे ती जर आपल्याला कुठेतरी वाळल्यासारखी वाटली म्हणजे त्यांनी मेन सुरळीला अटॅक केलेला आहे, प्रादुर्भाव झालेला असं लक्षात घेऊन आपण ते खोडमाशीचं नियंत्रण करायचं. आता हे करत असताना जे कीटकनाशक आहे ते क्युनालफॉस आहे, हे सर्व शेतकरी बांधवांना परिचित आहे. क्युनालफॉस एक दहा लिटर पाण्यामध्ये पंधरा मिली मिसळायचं, दहा लिटर पाण्यात पंधरा मिली क्युनालफॉस घ्यायचं आणि फवारणी करायची. ही दहा दिवसाच्या अंतराने दोनदा फवारणी करावी म्हणजे तुम्ही खोड माशीचं नियंत्रण करू शकता. ही महत्त्वाची कीड आहे. त्यानंतर खोडकिडा आहे. खोडकिड्याचं देखील जर प्रादुर्भाव झाला दोन्ही खोडाला अटॅक करतं, खोडमाशीचं प्रमाण सुरळी जळणार आणि खोडकिडा आहे, हा खोडकिडा जर त्या खोडाला लागला तर ते आपल्याला आपली ज्वारी पडलेली दिसते, म्हणजे तिथं खोडकिड्याचा प्रादुर्भाव असतो. सुरुवातीच्या काळात वारा आला झाड पडतं, नंतरच्या काळात देखील दाणे पक्व होताना वजन न पेलवण्यामुळं झाड पडतं, त्याला खोडकिडा हा कारणीभूत असतो. तर याचा देखील प्रादुर्भाव ते क्विनॉल्फॉसच आपण कीटकनाशक वापरायचं, त्याचं देखील प्रमाण सेम पंधरा मिली दहा लिटर पाण्यात मिसळून उगवणीनंतर तीस दिवसांनी पहिली फवारणी तीस दिवसांनी करायची, म्हणजे ते शेवटपर्यंत ते त्या खोडकिड्याची काळजी घेतं. हे झालं खोडमाशी आणि खोडकिडा या दोन प्रमाणच्या किडी आहेत, या महत्त्वाच्या आहेत आणि त्याला दोन्हीला देखील क्विनॉल्फॉस हे नियंत्रण करणार आहे. त्याचबरोबर बीज प्रक्रिया. आता त्यानंतर रोगांचं आहे. रोगामध्ये देखील ही जी बीज प्रक्रिया जर केली तर रोग जे आहेत कानी आणि खडखड्या हे रोग बुरशीजन्य आहेत. याला जर सुरुवातीलाच आपण बीज प्रक्रिया केली आपल्या बियाण्याला तर हे रोग येण्याचं काही कारण नाही. पण तरी जर आपल्याला आढळले, समजा कानी रोग येतो किंवा खडखड्या, कानी रोग असा कसं बुरशीजन्य असून आपले जे दाणे भरतात ते काळे पडतात, आपण त्याला कानी म्हणतो. आता हे कानी रोगाच्या जर आपल्याला प्रादुर्भाव थांबवायचा असेल तर हंगामात आपल्या जर कानी सदृश्य कणसं सापडले तर ते आपण वेगळे केले पाहिजेत. आणि दुसरं महत्त्वाचं मी जे सुरुवातीला सांगितलं ती जी बीज प्रक्रिया आहे गंधकाची ती जर केली आपण तर कानी रोगाचा आपण पूर्णपणे नाश नष्ट करू शकतो. हे झाला काणीच्या बाबतीत.
बर
आणि त्यानंतर खडखड्या, हा खडखड्या रोग म्हणजे आपलं जे ताट असतं ज्वारीचं ताट हे खडखड वाजतं, म्हणजे याचा अर्थ तिथं प्रादुर्भाव झालेला असतो. हा देखील बुरशीजन्य रोग आहे. बुरशीचा शिरकाव जमिनीतून ज्वारीच्या ताटात होतो आणि ज्वारीचे ताट हे पोकळ राहतात किंवा बुंद्याजवळ नरम राहतात आणि कालांतराने ते कोलमडू लागतात. म्हणजे आपली ज्वारी कोलमडते त्यावेळेस लक्षात यायला पाहिजे की आपल्या इथं खडखड्या रोगाचा प्रादुर्भाव होता. तर हा देखील रोग आपण सुरुवातीच्या काळात जर गंधकाची प्रक्रिया बीज प्रक्रिया केली तर याच्यावर देखील आपण प्रभावी नियंत्रण करू शकतो. तर अशा पद्धतीने जर आपण एकात्मिक कीड रोग व्यवस्थापन केलं तर आपल्याला साधारण दहा टक्के उत्पादनामध्ये फायदा झालेला दिसून येईल.
अगदीच. निश्चितच शेतकरी बंधूंनो, अतिशय चांगल्या पद्धतीनं डॉक्टर विजय अमोलिक सर, वरिष्ठ ज्वारी पैदासकार तथा प्रमुख वनस्पतीशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी आपल्यासाठी रब्बी ज्वारीची उत्पादन वाढीची पंचसूत्री आपल्यासाठी सांगितलेली आहे. निश्चितपणे रब्बी ज्वारीची लागवड करत असताना या पंचसूत्रीचा आपण अवलंब करायचा आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे आपल्या उत्पादनामध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही, हेच या ठिकाणी अमोलिक सरांनी सांगितले. सर
शेतकरी बांधवांना परत एक विनंती आहे की हे जी मी वाण सांगत होतो, फुले रेवती असेल, फुले अनुराधा असेल, वसुधा असेल, या सर्वांचं बियाणं आपल्या बियाणं विक्री केंद्र महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथे उपलब्ध आहे. तर शेतकऱ्यांनी या सुधारित जातीचं बियाणं न्यावं आणि त्याची पेरणी करावी आणि अधिकाधिक उत्पादन घ्यावं. धन्यवाद.
निश्चित अतिशय संशोधनाच्या अंती आणि शिफारशीच्या तंत्रज्ञानाच्या शिफारशीवरती अशा पद्धतीनं हे बियाणं आता महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध असल्याचं डॉक्टर अमोलिक सरांनी आपल्याला आव्हान केलेलं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी या बियाण्याचा सुद्धा या ठिकाणाहून वापर करायचा, अवलंब करायचा आहे आणि इथून बियाणे घेऊन जायचं आहे. सर, आपण बऱ्याच वेळापासून आमच्या सर्व श्रोत्यांच्यासाठी, त्याचबरोबर ऑनलाईन आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकणाऱ्या अनेक श्रोत्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं रबी ज्वारी उत्पादन वाढीची पंचसूत्री सांगितली. अगदी कार्यक्रमाच्या शेवटाकडे जात असताना आपल्याला सगळे श्रोते ऐकत आहेत, तर या सर्व श्रोत्यांच्यासाठी अगदी थोडक्यात रबी ज्वारीचं तंत्रज्ञान दृष्टीने आपण सांगितलेला एक महत्त्वाचा सल्ला आपला काय असेल?
रबी ज्वारी म्हणजे खरं तर गरिबांचं पीक आहे. गरिबांना श्रीमंत करणं हे आमच्या विद्यापीठाने घेतलेले ब्रीद वाक्य आहे. शेतकरी आमचा नेहमी केंद्रबिंदू राहिलेला आहे. तर शेतकऱ्यांची भरभराट होणं हे नेहमी आमच्या डोक्यात असतं आणि विचारात असतं. तर रबी ज्वारीचं उत्पादन जर वाढवत असेल तर खरोखर या पंचसूत्रीचा आपण अवलंब करावा आणि त्या पंचसूत्रीच्याद्वारे आपलं उत्पादन दुपटीने वाढवावं आणि त्याचं मार्केटिंग करून आपली परिस्थिती सुधारून घ्यावी.
निश्चितच खऱ्या अर्थानं सर आपण अतिशय चांगल्या पद्धतीचा मौलिक असा विचार आपण सर्व श्रोत्यांच्यासाठी या ठिकाणी दिलात आणि आमच्या ninety point eight F M Phule Krishi वाहिनीमध्ये आपण येऊन सर्व शेतकरी बांधवांना रबी ज्वारी उत्पादन वाढीची पंचसूत्री याबद्दल सविस्तर अशी माहिती सांगितली.
धन्यवाद.
त्याबद्दल व्हॉट्सअप चॅनल असेल, यूट्यूब चॅनल असेल आणि ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणारे अनेक श्रोते असेल, त्याच पद्धतीनं ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून ऐकणारे सर्व शेतकरी बंधू आणि भगिनी या सर्वांच्या वतीनं आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
श्रोते हो, रबी ज्वारी उत्पादन वाढीची पंचसूत्री याविषयी डॉक्टर विजू अमोलिक सर, वरिष्ठ ज्वारी पैदासकार तथा प्रमुख वनस्पतीशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी दिलेली माहिती आपण ऐकली. या ठिकाणी कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये आता थांबण्याची वेळ झाला. मी डॉक्टर आनंद सवई आपल्या सर्वांचे या ठिकाणी निरोप घेतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत आणि एका नवीन तज्ज्ञासोबत अन्नदाता या विशेष कार्यक्रमामध्ये. आणि त्यासाठी कुठेही जाऊ नका, नेहमी सातत्याने ऐकत राहा महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी ninety point eight F M, कृषी संस्कारदायिनी फुले कृषी वाहिनी. आता या ठिकाणी मी थांबतोय, सर्वांना निरोप घेतोय. पुन्हा ऐकत राहा असेच दर्जेदार कार्यक्रम. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.